महिला होत्या, महिलांना मारलं, घरात घुसून मारहाण, गोळीबार झाल्याची माहिती येते. लाठीमार करण्याची सुद्धा जर गृह मंत्रालयाकडून परवानगी नसेल तर केलं करू शकत नाही. याचा करता करविता कोणीतरी आहे. महाराष्ट्राला कधी नव्हे असं लांछन असणारं सरकार मिळालंय, ते महाराष्ट्र द्रोही सरकार आहे, ते हिंदुत्व द्रोही सुद्धा आहे. आधी चाललंय का सरकार आपल्या दारी, तो तमाशा करायचा होता त्यांना, म्हणून यांना उठवायच्या मागे लागले. त्यांनी सांगितलं आम्ही शांतपणे, आम्ही नाही उठणार. मग बळजबरी करण्याचा प्रयत्न झाला आणि बळजबरी करताना लाठीमार करण्यात आला. ही वस्तुस्थिती आहे. त्याचा मराठा समाजाच्या आंदोलनाचा आणि या कालच्या आमच्या अधिवेशनाचा संबंध म्हणजे त्याला दुराने लावून आम्ही काही असं सांगायचं नाही आमच्यामध्ये व्यत्यय आणण्यासाठी, उलट त्यांच्या बाजूनं तरुण तरुणी इथे आले. आणि अशाच प्रकारचं शांतपणे आंदोलन जालन्यामध्ये सुरू असताना काल सायंकाळी जालन्यामध्ये पोलिसांनी त्या आंदोलकांवर बेछूट लाठीमार केला. निव्वळ तिथं आंदोलक पुरुष नव्हते, महिला होत्या, महिलांना मारलं, घरात घुसून मारहाण, गोळीबार झाल्याची माहिती येते. लाठीमार करण्याची सुद्धा जर गृह मंत्रालयाकडून परवानगी नसेल तर केलं करू शकत नाही. याचा करता करविता कोणीतरी आहे. आणि म्हणून आज उभ्या महाराष्ट्रात आंदोलन पेटलंय. शिवसेना म्हणून आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून सुद्धा या संदर्भात प्रतिकात्मक आंदोलन करण्यासाठी आम्ही इथं सगळ्यांनी तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून जे गेले 15-20 मिनिटं आम्ही इथं शांत उभे आहोत. ते प्रतिकात्मक काय आहे ते समजलं पाहिजे की शांतपणे आंदोलन करणाऱ्या म्हणजे ज्यांनी तोंड उघडलं त्यांना पण मारतील. दुर्दैवानं महाराष्ट्राला कधी नव्हे असं लांछन असणारं सरकार मिळालंय, ते महाराष्ट्रद्रोही सरकार आहे, ते हिंदुत्वद्रोही सुद्धा आहे. कारण त्यांनी ऐन गणपतीत लोकसभेचं अधिवेशन घेतलंय आणि महाराष्ट्रद्रोह ते दैनंदिन करतात. मराठा समाजाला ज्या पद्धतीनं महिला पुरुषांना मारहाण केली, जखमी केलंय, घरात घुसून मारलंय, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज इथं मी स्वतः व्यक्तिशः आहे, सन्माननीय आमदार अजय चौधरीजी आहे, आमचे माजी आमदार दगडूदादा सकपाळ, आमचे सगळे आजी माजी नगरसेवक, शाखा प्रमुख, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी इथं उपस्थित आहोत. अतिशय शांतपणे करतो, ह्या त्याचा गंभीर दखल घेतली पाहिजे. आणि म्हणून मिंदे सरकार आणि त्यांचं ते गृह खातं आणि त्यांचे पोलीस हे सगळं इकडनं इशारे करायचे, ह्यांनी मारायचं, इतकं बटीक पोलिसांनी सुद्धा होऊ नये. आणि म्हणून आम्ही हा शांतपणे निदर्शनं केलेली आहेत. आमच्या निदर्शनाची पेक्षाही मराठा समाजाच्या मागणीची दखल घ्या. आणि म्हणून आज आदरणीय उद्धवजींनी आमच्या सकाळच्या मेळाव्यात अतिशय मार्मिक असा उल्लेख केला की जर तुम्ही विशेष अधिवेशन बोलवताय मग त्या अधिवेशनामध्ये तुम्ही आता अलीकडे दिल्लीचा कायद्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं ते तुमच्या सरकारच्या बाजूने निर्णय दिल्यानंतर त्या राज्यपालांच्या हातात न्याय यावेत म्हणून तिथल्या केंद्र सरकारनं कायदा बदलून गेलं ना, मग आदरणीय उद्धवजींनी आता सांगितलं मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय ना, मग उद्याच्या केंद्राच्या अधिवेशनामध्ये बिल आणा आणि त्यांना आरक्षण द्या. धनगर समाज, मराठा समाज जे जे वंचित आहेत त्यासाठी बिल आणा आणि त्यांना न्याय द्या, अशी मागणी आज केली.
सावंत साहेब, आता भाजपकडून एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय
इंडिया आघाडीची बैठक होती, इंडिया
मला वाटतं
ज्यामध्ये
आघाडीची बैठक होती.
आता हा मुद्दा जास्त गंभीर आहे, त्याला
नाही, विषय ऐका ना,
थोडा पाठी हो
वळण देऊ नका.
इंडिया आघाडीची बैठक होती.
मित्रा, लोकशाही थोडा पाठी ना.
मीडियाचं लक्ष इंडिया आघाडीवर होतं. तुम्हाला वाटतं की फक्त मीडियाची नजर हटवण्याकरता हा स्टंट केला जातोय?
मराठा समाजाचं आंदोलन काल परवा अचानक नाही झालंय, ते गेले कित्येक दिवस तिथे शांतपणे बसू नये त्याची दखल राज्य सरकार घेत नव्हतं आणि उलट आमचं आधी चाललंय का सरकार आपल्या दारी, तो तमाशा करायचा होता त्यांना, म्हणून यांना उठवायच्या मागे लागले. त्यांनी सांगितलं आम्ही शांतपणे आम्ही नाही उठणार, मग बळजबरी करण्याचा प्रयत्न झाला आणि बळजबरी करताना लाठीमार करण्यात आला. ही वस्तुस्थिती आहे. त्याचा मराठा समाजाच्या आंदोलनाचा आणि या कालच्या आमच्या अधिवेशनाचा संबंध म्हणजे त्याला दुराने लावून आम्हाला काही असं सांगायचं नाही आमच्यामध्ये व्यत्यय आणण्यासाठी. उलट त्यांच्या बाजूनं शिवसेना ठामपणे उभी आहे, तर आमचा भगवा तिथे असतो सातत्याने, एवढं लक्षात ठेवा. आणि शिवसेना या आंदोलनाच्या पाठीमागे 100% आहे, त्यांच्या मागण्यांच्या पाठीमागे 100% आहेत. इथं अजय चौधरी विधानसभेत आहेत, मी तिथं लोकसभेत धनगर मराठा समाजाबद्दल बोलतो, हे इथं विधानसभेत त्याचा आवाज काढत असतात. पण हे सरकार आंधळं बहिरं मुकं आणि लाचार सरकार आहे, महाराष्ट्र देशचं सरकार आहे, ते मराठी माणसाला न्याय देईल काय अशी भीती आहे, साधारण भीती वाटते म्हणून आज आंदोलन.
लोकशाही थोडा पाठी आहे ना मित्रा.
सावंत साहेब, भाजपकडून आता एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय ज्यामध्ये आंदोलक जे आहेत ते दगडफेक करताना दिसत आहेत, मात्र तो व्हिडिओ लाठीमार झाल्यानंतरचा एका आधीचा आहे ते मात्र स्पष्ट नाही.
हेच तर त्यांचं वैशिष्ट्य आहे ना, हेच तर भाजपचं वैशिष्ट्य. त्याच्यापेक्षा मग त्यांना एक व्हिडिओ व्हायरल करायला सांगा की देवा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब कारभार पाहत होते तेव्हा तुमचे जे तमासगीर होते ना सगळे, ते खोत आणखीन ते सगळे पडाळकर एसटीचं आंदोलन करत होते, मराठा आरक्षणाचं आंदोलन करत होते, तेव्हा देवेंद्रजी फडणवीसांची जी वाक्य आहेत 48 तासात ते आरक्षण देऊन देतो. यांना जमत नाही, आमचं सरकार आलं, तुमचं सरकार आलं ना, मग माझं आता आपल्या माध्यमांना विनंती, तुम्ही तो व्हिडिओ दाखवा बरं, जरा धारिष्ट करा बरं, तेवढं धीर तेवढं धारिष्ट करून दाखवा की देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला काय वचन दिलं होतं ते तर धारिष्ट करा, ते दाखवा. किती धादांत खोटं बोलणारी माणसं आहेत, दांभिक आहेत आणि शब्द फिरवणारी माणसं, याचा अनुभव आम्ही शिवसेना घेऊया.
शब्द फिरवण्याची ही त्यांची कला आहे की कुठलंही काय झालं तर मागच्यावर ढकलून द्यायचं. म्हणून तर आताही ते तेच करतात ना. मग तुम्हाला सरकार आणलं कशाला लोकांनी निवडून? मागच्या 50 वर्षात काय झालंय उघडण्यासाठी नाही आणलंय, त्यांनी काही केलं नाही म्हणून तुम्हाला दिलं. तुम्ही करत नाही आहात, आता तुम्हाला लोक घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल?
आपल्याला साऱ्यांना माहिती आहे, काल संध्याकाळी जो जालन्यामध्ये प्रकार घडला याचा तीव्र शब्दामध्ये शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो आहे आणि आज शिवडी विधानसभेच्या वतीने मुंबईमध्ये या आंदोलनाला आज आम्ही सुरुवात करतो. कारण लालबाग परळ ही ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडणारी भूमी आहे आणि इथे जे घडते त्याचे पडसाद पुरा महाराष्ट्रामध्ये उमटल्याशिवाय राहत नाही. हे सरकार फक्त घोषणा करते, श्रमिकांचं सरकार, दलितांचं सरकार, आपलं सरकार, गोरगरिबांचं सरकार, परंतु हे सरकार आल्यापासून पोलिसांवरचं नियंत्रण यांचं संपलेलं आहे. आपण पाहिलं असेल तर शेतकऱ्यांवरती लाठीमार झाला, बारसूमध्ये महिलांवरती लाठीमार झाला, शेकडो वर्षाची परंपरा लाभलेल्या वारकऱ्यांवरती देखील लाठीमार करण्याचा धारिष्ट पोलिसांनी दाखवलं, त्याच्यावरती देखील कारवाई केली गेली नाही. आज त्यांनी ज्या मराठा आंदोलकांनी 57 मूक मोर्चे काढले, शांततेने मोर्चे काढले आणि जगाने ज्या मोर्चांची